नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गावी चाललो आहे गणपतीसाठी. आज आहे तारीख 9, तर थोडा उशिरा चाललो आहे, त्यामागचं कारण भरपूर आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. थोडा प्रवासाला सुरुवात कधीचीच झाली आहे. आम्ही 4:30 वाजता निघालो आहे दिव्यावरून. आपल्यासोबत आजसुद्धा साहिला इकडे आम्ही थांबलो होतो थोडंसं. इकडे वरती एक खिंड आहे, त्या खिंड पार करून आपण आलो आहे. आणि हा mumbai goa highway पूर्ण खाली आहे आता. 9 तारीख आहे त्याच्यामुळं खाली आहे. आणि मित्रांनो, आता आपण चाललो आहे गावी Chiplun ला, आपलं गाव Chiplun. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ ट्रॅव्हलिंगचा असेल, बाईक राईड होणार आहे. आणि तुम्हाला थोडासा झलक दाखवतो. मागे आपल्याला कोकण रेल्वे आणि आपण बाईकने जात होतो ती झलक, आणि आपण ब्लॉगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इकडे साहिल, हाय साहिल, कसा प्रवास कसा चाललाय? भारी ना? मोठे मोठे खड्डे भेटले काय? भेटले ना? आम्हाला एक खड्डा असा भेटला होता, खड्डे म्हणजे 4-5 लगातार खड्डे होते. आणि आम्ही नाईटने आलो होतो रात्रीचं, तर गाडीला लाईटसुद्धा म्हणजे ॲडिशनल लाईट लावलेल्या नाहीत, तर दिसले नाहीत खड्डे. एका मागोमाग आम्ही धडाधड गेलो आतमध्ये त्या खड्ड्यांमध्ये. तर अशा प्रकारे हालत आहे. धुवून आणली होती गाडी, थोडा चिखल माखलाय. अजून बरंच पुढे जायचं आहे आपल्याला. थोडासा विश्रांती म्हणून थांबलो होतो. या गाड्या बघा कशा आता खाली खाली भरून झाल्यात. तर अशा प्रकारे आहे आमचा आजचा ड्रेस कोड, म्हणजे रेनकोट वगैरे घातलेला आहे, कारण मध्ये मध्ये पाऊस येतो. रात्री म्हणजे आम्ही सकाळी निघालो ना तेव्हा पाऊस सारखा येत होता दिवा साईडला तिकडं, आणि इकडे पाऊस नाही आहे आता, ऊन पडलंय कडक मस्तपैकी. साहिलने पण रेनकोट घातलाय, म्हणजे एमर्जन्सीला सारखं थांबायला नको त्यासाठी. चला आम्ही निघतो आता, बघूया प्रवास कसा होतो. तुम्ही पण सोबत राहा शेवटपर्यंत. माणगावला फायनली पोचलो आम्ही. किती वाजता माहिती आहे? 8:30 वाजता. माणगावची थोडीशी ट्रॅफिक. हे माणगावचं मार्केट आहे, पाठीमागं बस स्टॉप गेला. रिमझिम पावसाला सुरुवात, परत पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. जसा जातो तसा परत येतो पाऊस. आमच्या पुढं एक लाल परी आहे, तिला लाल परी नाही म्हणू शकत आता, सफेद परी.
तर फायनली मित्रांनो कशेडी घाटाला सुरुवात. थोडासा घाट आपल्याला चढायला लागतो आता पण, पण भारी वाटतं तो पण चढायला स्मूथ आहे, पहिल्यासारखा अवघड राहिला नाही. थोडासा चढायचा नंतर बोगदा चालू होईल, कारण वन साइड टनल चालू आहे आता. आणि घाट पण मस्त झालाय, दोन पदरी घाट झालाय. पहिला जो घाट होता तो सिंगल लेन होता, आता याय जायला दोन दोन चार पदरी रोड झालाय. जो हा दिसतोय कलर मारलेला तिरंगा, तर तो पहिलाच चालू होता, त्याच्यातनंच गाड्या याय जायच्या. आता ह्या बोगद्यातनं पण सोडतायत गाड्या. नवीन बोगद्यातनं एंट्री जर रेग्युलर चालू होईल तेव्हा बरं होईल, रस्ता वगैरे चांगला बनेल, तिकडनं थांबायला लागेल. तर आम्हाला इथे इंस्ट्रक्शन दिलंय की पुढे बोगद्यामध्ये काम चालू आहे आणि कॉन्क्रिटीकरण नाही झालं जास्त करून, आणि ओला रोड आहे, तर त्याच्यामुळं सांगितलं पहिलंच तिथं थांबून की चौकात जा, 10च्या स्पीडनेच जा. फोर व्हीलरवाल्यांना नाही थांबवलं, फक्त आम्हाला सांगितलं, कारण बोगद्यामध्ये कसं ट्रॅफिक जाम झाली तर परत प्रॉब्लेम. आणि खरंच चिखल आहे आतमध्ये, चौकात जायला सांगितलं एका साईडने. आणि बोगद्याचं बघा पूर्ण काम चालू आहे, अजून बोगदा बनलेला नाही तरी पण सोडतायत. चौकात चौकात जायला सांगितलंय इकडनं लेफ्टच्या साईडनं. Thank you. आम्हाला या साईडनं लेफ्ट साईडनं सोडायला जायला सांगितलंय. चौकात चौकात चिखल आहे, बाईक वरतून नाही सोडतायत, वरतून चांगला होता, बाईक खालनं का सोडल्या काय समजत नाही. तसं ठीक आहे, थोडा चिखल आहे त्याच्यामुळं. वरतून एक लेन बनली आहे त्या साईडनं, तिकडनं बाईक सोडायला पाहिजे होते ना. ठीक आहे, चालतंय. हा बाहेर पडलो, बाहेर पडलो बोगद्यातून, बरं वाटलं जरा, काहीतरी काम झाले. आता एवढा माणसांचा हे वाचेल, टाइम वाचेल, नाही तर वरतून जायला अजून एक तास जोडायचा. एवढा पाठीमागं दोन बोगदे आहेत, दोन बोगदे आहेत पाठीमागं, एक जायचा आणि यायचा. चला तिकडे.
हे बघा तिकडं वरती कशेडी घाट आहे वरती, आणि तिकडे आपल्याला मंदिर दिसतं ते घाटात, पूर्ण घाट चढल्यावर दोन्ही साईडनं, तर ते आहे तिकडे वरती. आणि इकडं आता आम्ही थांबले थोडंसं रेस्ट म्हणून. इकडे नदी पण आहे एक मस्तपैकी. नदी बघा काय जबरदस्त आहे, छोटीशीच आहे पण भारी आहे. ऊन पावसाचा खेळ चालू आहे आता सध्या तरी, कारण आता श्रावण संपलाय तर असंच गावी असतं, मध्ये पाऊस येतो मध्ये ऊन पडतं. चांगला प्रवास चालला आहे. मागे बघितलं कशेडी घाट, हा रस्ता गेला कशेडी घाटाकडे. आता पोचलो आम्ही कशेडी घाटामध्ये. अजून आपल्याला खेडच्या नंतर परशुराम घाट, त्याच्यानंतर Chiplun. अजून 2-3 तास लागतील आपल्याला घरी जायला, 3 तास, 12-1 वाजतील. एवढे वर्ष गेलो कधी मला ह्या ब्रिजवरनं रेल्वे नाही बघायला भेटली, आता भेटली. आता रोड दिसायचा, पण आता दिसली मला कोकण रेल्वे ह्या रेल्वे ट्रॅकवरून. बघा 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 शिवून होत, आता पाऊस आलाय जोराचा, एकदम सरीवर पाऊस चाललाय, सरीवर पाऊस पडतो असा आमचा स्पीड कमी होतो, कारण पुढचं पाणी आहे पूर्ण हेल्मेटवर वगैरे उडतं, त्याच्यामुळं थोडा त्रास होतो. डमडमवाले बघ कसे चालत आहेत. पहिले जुने डमडम होते, आता थ्री व्हीलर मध्ये छोटे आहेत, नाही तर पहिले ते मोठे डमडम यायचे. इकडं महाड साईडला जास्त चालायचे, महाड माणगाव. आता आपण खेडमध्ये एंट्री करू. आता पोचलो आम्ही भिस्ते घाटात. हळूहळू घाट चढतोय. या घाटाचा जो वरचा पॉइंट आहे, टर्निंग पॉइंट, तो भारी आहे. काही गाडी बघा तुम्ही, बॅरिकेड्स होते म्हणून गाडी वाचली, गाडी खाली गेली असती, पूर्ण ठोकले. आणि हा बघा भारी दिसतो. अजून पाणी मस्त पडतं रे, मस्त. आपण Chiplun च्या आतमध्ये, तर आम्ही चाललोय Chiplun च्या मार्केटमधनं, कारण हे शॉर्टकट आहे, शॉर्टकट. हा इथून राईट, तो उलटा आला. <laughs> इथून लेफ्ट. कोकण रेल्वेचा ट्रॅक.
गाडी दिवा आली असेल, नसेल आली. 11:30 वाजले, नाही दिवा नाही आली, मांडवी गेली असेल. तर फायनली मित्रांनो डेरवण मध्ये पोहोचलोय. डेरवण, शिवसृष्टी डेरवण. मस्त घोडे आहेत ना, मावळे आहेत सर्व मावळे. तर फायनली मित्रांनो घरी आलेलो आहे. आपल्याला वाजला 1 दुपारचा. सकाळी 4:30 वाजता निघालो होतो दिव्यावरून, साहिलच्या घरी होतो आणि तिथून 4:30 वाजता निघालो. त्याच्यानंतर नाश्ता केला, त्याच्यानंतर मग ब्लॉग चालू केला. आणि सकाळचा अंधार असतो तर दिसत नाही काय, तर बोललो नंतरच ब्लॉग चालू करूया. आणि आईसुद्धा घरी नाही आहे, आई पुण्याला आहे. आणि आपण उशिरा यायचं कारण म्हणजेच आपल्याला आहे ना म्हणजे गणपती बसवता आलेले नाहीत, कारण आपल्या घरी गणपती येत आहे बघा. तर दरवर्षी गणपती बसतो, तर आपल्याला आहे सुयेर. तर 12 दिवसाचा सुयेर आमच्यामध्ये पाळला जातो. जर 12 दिवस गणपती म्हणजे 12 दिवस संपले की मग गणपती बसवणार. तर आमच्याकडं मला वाटतं 15 तारखेला गणपती येणार आहेत आणि 15च्या नंतर 15, 16, 17ला असं विसर्जन आहे. 3 दिवस ठेवणार गणपती, नंतर विसर्जन करणार. तर अशा प्रकारे आहे नियोजन. बाकी वाडीमध्ये बाकीच्यांचे गणपती आलेत, जे चव्हाण आहेत त्यांचे गणपती आलेत. तर बोललो 2-3 दिवस सोडून नंतर मग 2-3 दिवस त्यांच्या पण गणपतीला जाऊया. तर आलेलं आहे फायनली गावी. पाऊस रिमझिम चालूच आहे, थोडा येतोय थोडा जातोय, येताना पण तसंच होतं. तर आता येत्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गावची मजा, गणपतीतली मजा पाहायला भेटेल. आपले जे गणपती येणार आहेत त्याची पण मजा पाहायला भेटेल. म्हणजे आपले जर गणपतीचं आगमन असेल तर तो सोहळा पण पाहायला भेटेल. आपले अजून पाच किंवा 6 घरं आहेत जी गणपती यायचे बाकी आहेत चव्हाणांचे, तर ते सुद्धा नाच पाहायला भेटेल. बायकांचा नाच, झिम्मा, फुगडी, त्याच्यानंतर बाप्यांचा नाच, सगळं पाहायला भेटेल. तर मित्रांनो जर का तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओ नक्की भेटू. Tata, bye bye, take care, काळजी घ्या.